नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 146वी जयंती. सत्य, अहिंसा, अस्तेय यांचा स्वतःच्या जीवनातून जगाला संदेश देणारे बापू, भारताला स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी अहिंसात्मक आणि असहकाराचा लढा पुकारणारे गांधीजी, आत्मसंयमनातून सत्याग्रहाच्या धारदार शस्त्रानं ब्रिटिशांच्या बंदुकांनाही नमवणारे गांधीजी आणि ब्रिटिश राजवटीला भारत छोडोचा आदेश देणारे महात्मा गांधी, अशा विविध रूपातल्या या राष्ट्रपित्याला आज देशभर आदरांजली वाहण्यात येते. सकाळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या राजघाटावर महात्मा गांधींना आदरांजली वाहिली. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, महेश शर्मा तसंच भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनीही राजघाटावर महात्मा गांधीजींना आदरांजली वाहिली. राज्यातही आज गांधी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विधानभवनात गांधी जयंती साजरी करण्यात आली. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आमदार नीलम गोऱ्हे, विधानमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉ. अनंत कळसे आणि इतर अधिकाऱ्यांनी गांधीजींच्या प्रतिमेला गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राज्याचे मुख्य सागर राव यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. शास्त्री यांची आज 111वी जयंती. वयाच्या 17व्या वर्षी महात्मा गांधींनी आवाहन केल्यानंतर शास्त्रीजी असहकार आंदोलनात सहभागी झाले. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष ते राजकीय जीवनात सक्रिय होते. जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर ते भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. 1965च्या भारत पाक युद्धात भारताच्या विजयात शास्त्रीजींचं योगदान अतिशय बहुमूल्य होतं. जय जवान जय किसान या त्यांनी दिलेल्या मंत्रामुळे सारा देश भारावून गेला होता. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीचा प्रत्यय शास्त्रीजींच्या जीवन प्रवासातून व्यतीत होतो. हवामान बदल हा सध्या जगासमोर मोठा चिंतेचा विषय ठरल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. झारखंडमधल्या खुंटी जिल्हा न्यायालयात 180 किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. कोळसा खाणीनं समृद्ध असलेल्या झारखंडनं हा सौर ऊर्जा प्रकल्प बसवून स्वच्छ ऊर्जेप्रती सकारात्मक कार्य केल्याचे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. 2022 पर्यंत 175 गिगावॅट नूतनक्षम ऊर्जेच्या उत्पादनासाठी भारत कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला. स्वच्छ पर्यावरण राहावं यासाठी प्रयत्नशील असलेल्या महात्मा गांधीजींच्या जयंती दिनाचं औचित्य साधून हा प्रकल्प सुरू करणं म्हणजे गांधीजींना खरीखुरी आदरांजली असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
भारत 2030 पर्यंत हरित वायू उत्सर्जनाचं प्रमाण 35% खाली आणणार असल्याचं पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज स्पष्ट केलं. राष्ट्रीय निर्धारित योगदान म्हणजे INDC जाहीर करताना ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. 2005च्या उत्सर्जनाच्या पातळीपासून ही 33 ते 35% कपात असेल अशी माहिती त्यांनी दिली. 2030 पर्यंत अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून 40% विद्युत निर्मिती करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे असंही त्यांनी सांगितलं. पॅरिस इथं होणाऱ्या हवामान बदलविषयक परिषदेच्या आधी भारतानं ही घोषणा केली आहे. हरित वायू उत्सर्जनाला फारसे जबाबदार नसलो तरीही हवामान बदलाविरुद्धच्या लढ्यात आपलं योगदान द्यायला भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याआधीच स्पष्ट केलं आहे. सेवा हमी कायद्यातील सेवा ऑनलाईन देणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. राज्यातील नागरिकांना या सेवेअंतर्गत विशेषाधिकार देण्याचा आम्ही प्रयत्न केला असून 8 विभागांच्या 46 सेवा सामान्यांना घर बसल्या घेता येणार आहेत. लवकरच या सेवांसाठीचे मोबाईल ॲप्स देखील तयार केले जातील अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केली. सेवा हमी कायद्यातील ऑनलाईन सेवांचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सेवा हमी कायद्यामुळे जनतेला सेवा हक्क तर प्रशासनावर जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडण्याचा हक्क मिळाला आहे. भविष्यात उर्वरित सेवाही ऑनलाईन देण्याचा प्रयत्न केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.